आपलं केवळ नीटनेटकं राहणं हे पुरेसे नसून आपण चार चौघांमध्ये वेगळं आणि आकर्षक दिसणं सध्या आवश्यक झालं आहे. मुळातच सुंदर असणं आणि आकर्षक दिसणं या दोन्ही गोष्टी जरी सौंदर्याची अनुभूती देणाऱ्या असल्या तरीही केवळ सुंदर असणं सुद्धा पुरेसं नसून आकर्षक दिसणं आणि त्यासाठी नीटनेटकं राहणं आवश्यकच असतं. यामुळे सुंदर असण्यापेक्षाही सुंदर दिसण्यासाठी बऱ्याच जणींचा कल असतो. अशाच एका प्रोफेशनल पार्लरचे उद्घाटन लक्ष्मी अव्हेन्यू, मखमलाबाद रोड, थेटेमळा येथे आज संपन्न झाले. ब्युटिशियन आशा कांबळे यांनी अतिशय नामांकित ठिकाणी ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण घेतले असून आज त्या उत्कृष्ट मेकअप आर्टिस्ट ठरल्या आहेत. याशिवाय त्यांच्यासोबत असणारा स्टाफही प्रशिक्षित असा आहे. या उद्घाटन प्रसंगी माजी नगरसेवक सुनीता इंगळे, सुनीता दौंड, ब्युटिशियन आर्टिस्ट श्वेता पारखे तसंच अश्विनी सोनवणे, अश्विनी बोडके, शैलेश गुजराती, अजिंक्य जाधव, वर्षा काळे, डॉक्टर श्रीकांत खरे उपस्थित होते. यावेळी सर्वांनी आशा कांबळे यांना नवीन पार्लरच्या उद्घाटनानिमित्त शुभेच्छा दिल्या.
माझं सलून हे मखमलाबाद रोडवरती पॅराडाईज लॉनच्या समोर आहे. आज माझ्या सलूनचं उद्घाटन झालेलं आहे सुनीता दोंड आणि सुनीता पिंगळे मॅडमच्या हाताने. अं, आपल्या इथे सगळं जवळपास सगळ्या सुविधा उपलब्ध, सगळ्या ट्रीटमेंट उपलब्ध राहणार आहे. बेसिक टू ऍडव्हान्स आपण कोर्सेस कोर्सेस घेण्याचं सुद्धा ठरवलेलं आहे. हेअर स्मूथनिंग पासून तर हेअर स्पा पासून तर फेशियल, ऑल प्रकारच्या फेशियल सुद्धा आपल्याकडे अवेलेबल राहणार आहे. ते पण अगदी मुबलक द- दरामध्ये उपलब्ध राहणार आहे. Skin treatment with bridal makeup वगैरे सगळं, म्हणजे ऑल आपण इथे अवेलेबल करून देणार आहोत अगदी कमी दरामध्ये. आणि अ, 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 मुली सुद्धा आपण काही दिवसांनी ऍडमिशन घेण्याचं सुरुवात करणार आहोत. तर अ, माझ्या पार्लरचं नाव ए के the style hub आहे. माझं logo logo A K the style hub या नावाने आहे आणि अगदी मुबलक दरामध्ये मी उपलब्ध सुविधा करून देणार आहे. आमच्याकडे ब्रायडल मेकअप अगदी अ, होणार आहे, कमी दरामध्ये होणार आहे. आणि जर कुणाला माझ्याकडे माझ्या the style हबमध्ये जर कुणाला क्लासेस जर लावायचे असेल तर त्यांनी मला ह्या ह्या पत्त्यावर, म्हणजे माझा पत्ता आहे अ, अ, मखमलाबाद रोड, पॅराडाईज लॉन, अ, लक्ष्मी ओन्यू ह्या बिल्डिंगमध्ये आणि माझा मोबाईल नंबर आहे nine zero nine six two three zero two four six. ह्या अ, नंबरवरती मला संपर्क करायचा आहे. परत एकदा मी माझा ऍड्रेस रिपीट करते आहे, मखमलाबाद रोड, पॅराडाईज लॉन, अ, लक्ष्मी ओन्यू बिल्डिंग इथे माझा the A K the style hub ह्या नावाने सलून उपलब्ध आहे आणि माझा mobile number nine zero nine six two three zero two four six. परत दुसरा एक नंबर आहे seven seven four five zero nine six four two one. ह्या नंबरवरती मला अ, जर कुणाला अ, जर क्लासेस लावायचे असते असेल किंवा कुठलीही माहिती पाहिजे असेल तर प्लीज मला संपर्क करा संपर्क करा. माझं नाव आशा कांबळे आहे. Thank you so much.
नमस्कार, मी सुनीता दोन, इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट. आशा कांबळे ही एक मेहनती आणि होतकरू मुलगी आहे. ती तिने आज इथे मखमलाबाद च- मखमलाबाद गावामध्ये पॅराडाईज लॉनच्या समोर एक स्टाईल हब या नावाने सलून ओपन केलं आहे आणि या सलूनच्या उद्घाटना उद्घाटनासाठी मी इथे आली होती. तिने नुकताच माझ्याकडे इथे क्लास कंप्लीट करून अ, हे सलून ओपन केलंय. अगदी कमी वेळात आणि कमी दिवसामध्ये हे सगळं तिने अचिव्हमेंट केलंय, कारण का तिच्या मेहनतीमुळे आणि तिच्या अ, एक अ, कष्टामुळे आणि त्यामुळे ती आज सक्सेस झाली आणि खूप सुंदर इथे पार्लर. तर नक्की तुम्ही या पार्लरच्या सर्व्हिसेसचा लाभ घ्या, कारण इथे खूप स्वस्त आणि छान दरामध्ये तिने सर्व्हिसेस ठेवल्या आहे. सर्व उत्तम प्रकारच्या सर्व्हिस तुम्हाला मिळतील. Thank you so much.
आज आपण इथं the style hub यांचे डायरेक्टर मिसेस आशा कांबळे आहे, त्यांचे उद्घाटन समारोहामध्ये आलो आहे आणि हे एक ब्युटी पार्लरसारखं सौंदर्य करता जे हे आपलं एक त्यांना जे नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे, आमची सगळ्यांची त्यांना हे नवीन चाळमध्ये आमचं अ, अ, शुभकामना आहे.
Thank you.
आणि तुम्ही फार मोठी प्रगती करा आणि आणि तुम नंतर आम्ही तुमचा ऑटोग्राफ घ्यायला नक्की येऊ.
नक्कीच.
अधिक माहितीसाठी नव्वद शहाण्णव तेवीस शून्य दोन शेहेचाळीस या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन आशा कांबळे यांनी केलंय. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.